नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा मित्रांनो आदिवासी भागातील जाळणी कशी केली जाते आणि त्याची सुरुवात कुठून तर कुठेपर्यंत होते याविषयी आहे. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्कीच बघा. अशाच नवनवीन माहितीसाठी म्हणजे आदिवासींविषयी माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आदिवासी भागामध्ये मित्रांनो हिवाळ्यामध्ये झाडं छाटली जातात, ते छाटणी करून ठेवले जातात, त्याच्या कवळ्या घातल्या जातात, कवळ्या घालून ठेवल्या जातात. उन्हाळा आल्यावरती चौकोनी आकाराच्या विशिष्ट जागेतील दगडं वेचून घेतली जातात. घेतल्यानंतर तेथे ह्या कवळ्या नेऊन पसरवले जातात. पसरवल्यानंतर आदिवासी भागातील लोक हे सकाळ सकाळी जाऊन पांटा झाडून ठेवतात. हे पांटा झाडून ठेवलेले ढीग तेथे झिल्याच्या साहाय्याने आणून टाकतात. टाकल्यानंतर ते मोठ्या झाडणीच्या साहाय्याने पथारले जातात. आदोर पथारल्यानंतर त्यावरती माती आणि गवर यांनी रेसले जाते. रेसल्यानंतर मित्रांनो तो आदोर पूर्ण होतो, त्याला जाळले जाते. तर मित्रांनो त्याचा प्रवास तिथून कवळ्या घालण्यापासून तर रेसण्यापर्यंत हा इतका प्रवास असतो. तर मित्रांनो यामागील म्हणजे जाळण्याची ही पद्धत कशासाठी असते, तर मित्रांनो जेणेकरून आपण जे बियाणे घेतो ते आपण त्याच्यावरती पेरल्यानंतर आपले चांगले रोप बनावे. म्हणजे कशाचेही असो, भाताचे असो, नागलीचे असो, आपल्याला चांगले रोप मिळावे यासाठी ही जाळणी पद्धत केली जाते. तर व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग मित्रांनो आज आपण येथेच थांबूया. धन्यवाद.